नमस्कार मंडळी, मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत सैनिक कल्याण व महाराष्ट्र राज्य विभाग यांच्यामध्ये गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला गट क मधील लिपिक टंकलेखन याची या ठिकाणी जाहिरात असणार आहे. यामध्ये हा फॉर्म ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण 72 जागेसाठी पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे ती पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवट पण पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवीन पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो एक परिपत्रक आहे, यामध्ये मित्रांनो महाराष्ट्र शासनाद्वारे या ठिकाणी ईमेलद्वारे परिपत्रक प्राप्त झालेले आहे. यामध्ये मित्रांनो विषय आहेत सैनिक कल्याण विभागातील लिपिक टंकलेखन गट क अ पदभरतीबाबत या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये जी जाहिरात आली त्याबाबत. यामध्ये उपरोक्त विषयात अनुसरण करण्यात येते की सैनिक कल्याण विभाग व विभागीय अधिपत्याखालील जिल्हा सैनिक कल्याण कार्यातील लिपिक टंकलेखन गट क मधील सरळ सेवा पदांच्या ठिकाणी TCS किंवा IBPS मार्फत तुमची ठिकाणी जाहिरात असणार आहेत. ह्या सगळ्या डिटेल तुम्हाला mahasainik.maharashtra.gov.in वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. यामध्ये मित्र पदभरती अ मध्ये परिशिष्ट अ मध्ये जागा असणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये विनामूल्य सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जाहिरात असणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जर बघितलं तर मित्रांनो सैनिक कल्याण विभाग व विभागाच्या अधिपत्याखाली जिल्हा सैनिक कल्याण यांच्या अंतर्गत गट क मधील 72 जागांसाठी फक्त माजी सैनिक उमेदवारांकडूनच तुम्हाला ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. वरील पदाकरता एक पद हे अपंग संवर्गातील 40% अपंग असलेल्या उमेदवारांना दिव्यांग प्रमाणपत्रकानुसार तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. त्याचबरोबर सदर भरती या ठिकाणी IBPS द्वारे तुमच्या ठिकाणी एक्झाम होणार आहेत. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला या वेबसाईटद्वारे तुम्हाला भरायचं आहे. त्याचबरोबर हा फॉर्म इथं तुम्हाला 14 ऑक्टोबर 2025 पासून सकाळी 10-11 वाजल्यापासून ते 5 नोव्हेंबर 2025 पर्यंत 23 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्हाला फॉर्म जमा भरायचा आहे. यामध्ये मित्र तुम्हाला पात्रता व जागा स्वरूप असणार आहेत. एकूण मित्रांनो जागा बघितल्या तर मित्रांनो तुम्हाला 72 जागा असणार आहेत. यामध्ये मित्रांनो अनुजातीसाठी 10, जमातसाठी 6, विजा अ 2, भजब 2, भजक 3, भजड 2, विमप्र 2, विमव 14, SBC 7, EWS 7 आणि ओपन 17 जागा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो वीज पे स्केल असणार आहे 19,900 ते 43,200 तुम्हाला पे स्केल असणार आहे. यासाठी एक जागा या ठिकाणी हँडिकॅपसाठी राखीव राहणार आहे, जे की शासन नियमानुसार असते. यामध्ये म्हणजे पदसंख्येमध्ये काही नियम व अटी सुद्धा आहेत. यामध्ये उपरोक्त जागा या ठिकाणी फक्त या ठिकाणी जे एक्स सर्व्हिसमॅन असतात त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी असणार. त्याचबरोबर राज्य शासनाचे जेवढे आरक्षण असतात, जसे की SC ST आरक्षण, जे काय आरक्षण असतात ते सर्व आरक्षण तुम्हाला लागू असणार आहे. यासाठी वयोमर्यादा मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा 5/11/2025 रोजी 45 वर्षापेक्षा जास्त नसावे. त्यांनी या ठिकाणी 15 वर्षे या ठिकाणी जी सेवा आहे ती ठिकाणी पूर्ण केलेली असावी, 10वी पास झालेली असावी. त्याचबरोबर मराठी 30 आणि इंग्रजी 40 टायपिंग लागणार आहे. यामध्ये मित्रांनो टायपिंग सध्या तर या टायपिंग लागणार आहेत, काही वेळानंतर म्हणजे जसं अपडेट येईल तसं तुम्हाला कळवण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अर्ज सादर करण्याची पद्धत आहे. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचे आहे, त्याचबरोबर माहिती भरायची आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि पेमेंट करायची आहे. यामध्ये मित्रांनो काही डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे, जसं की TCSमध्ये फॉर्म असल्यामुळे काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. यामध्ये नजीकचे काळातील फोटो, स्वाक्षरी, 10वीचे मार्कशीट, 12वीचे मार्कशीट, डिग्री मार्कशीट किंवा प्रमाणपत्र, डिप्लोमा मार्कशीट किंवा प्रमाणपत्र, PG असेल तर, डोम असेल, जातीचा दाखला, जात वैधता, नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असेल, EWSमध्ये मोडत असेल, त्याचबरोबर SCBC असेल, SCBC, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, पॅन कार्ड आहे, माजी सैनिक असल्यास त्याचा पुरावा, तुम्हाला वयाचा पुरावा म्हणजे 10वीचं बर्थ सर्टिफिकेट प्रमाणपत्र अपलोड करायचे. त्याचबरोबर हँडिकॅप असल्यास म्हणजे मेडिकल रिलेटेड हँडिकॅपसुद्धा लागणार आहेत, म्हणजे कोणताही हँडिकॅप चालणार नाही, मात्र जे हँडिकॅप असतात एक्स सर्व्हिसमॅनमध्ये ते चालू शकतात. त्याचबरोबर संबंधित कार्यालयातून हा ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे. असे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला ठिकाणी अपलोड करायचे. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला mahasainik.maharashtra.in या वेबसाईटद्वारे रिक्रुटमेंट टॅब या ठिकाणी ओपन करण्यात येणार आहे. त्याद्वारे तुम्ही फॉर्म भरायचे आहेत. फॉर्म मित्रांनो तुम्हाला 14 ऑक्टोबरपासून सकाळी 11 पासून ते 5 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 23:59 मिनिटापर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार, मित्रांनो तुम्हाला जर ओपन कॅटेगरीमध्ये असेल तर 1000 रुपये फी असणार आहे, कास्टमध्ये असेल तर 900 रुपये फी असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला ही नॉन डॉक्युमेंट फी असणार आहेत. ही फी म्हणजे तुम्हाला credit card, debit card, net banking किंवा UPIद्वारे तुम्हाला फी भरायची आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला TCSद्वारे तुम्हाला ठिकाणी पदभरती असणार आहे, तुम्हाला ठिकाणी कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे, मध्ये 100 प्रश्न असणार आहेत, एक प्रश्न 2 मार्काला 200 मार्काची एक्झाम असणार आहे. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी असणार आहेत. यामध्ये किमान 45% गुण तुम्हाला या ठिकाणी मिळवायचे आहे. त्याचबरोबर परीक्षेचे 7 दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट या ठिकाणी लॉग इनद्वारे तुम्हाला कळवण्यात येणार आहे. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत सैनिक कल्याण विभागामध्ये या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आले. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.